करेन. माझ्या प्रयत्नांचा भाग म्हणून.
मुंबई बदलापूर प्रकरणातील आरोपींना फाशी द्यावी, या मागणीसाठी आज छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक संकुलात भाजप आणि इंडिया एअरलाइन्सच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले.
आजचं हे आक्रोश आंदोलन जर आपण बघणार तर चिमुकलीवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आहे. नारीच्या सन्मानासाठी आज भारतीय जनता पार्टी मैदानात उतरलेली आहे आणि प्रत्येक वेळेस आपण बघितलेलं आहे की विकृत मानसिकतेच्या विरोधात हा आक्रोश आंदोलन आहे आणि आमची सर्वांची इच्छा आहे की या नराधमाला फाशी झाली पाहिजे, लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि फाशी पण जाहीर फाशी असायला पाहिजे की त्याला बघून दुसरों के रोंगटे खडे हो जाना, अंग थरकाप व्हायला पाहिजे की लहान मुलीच्या सोबत अशा करणाऱ्या व्यक्तीला पूर्ण जग बघायला पाहिजे, महाराष्ट्र बघायला पाहिजे. अशा पद्धतीची कठोर शिक्षा लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये झाली पाहिजे. आमचं कानून व्यवस्थावर विश्वास आहे, पण आता आमच्या सहिष्णुतेचं, आमचं धैर्याचं पराकाष्ठा झालेली आहे. आता आम्ही शांत बसणार नाही आणि जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
भाजपच्या वतीने महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत महिलांच्या सन्मानार्थ भाजपच्या मैदानात आंदोलन, बदलापूरच्या आरोपींना फाशी द्या अशा घोषणा देण्यात आल्या.
आरोपींनी त्या चिमुकलीवर अत्याचार केला, त्यांना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून तत्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अशी प्रवृत्तीवाल्या व्यक्तींनी या जगात राहण्याचा कुठलाही त्यांना हक्क नाही, अशी आमची आज इकडे मागणी आहे आणि महिलांच्या सन्मानामध्ये आम्ही आज ही इकडे निदर्शनं करतो.
तर बदलापूर प्रकरणातील आरोपींना फाशीच्या मागणीसाठी एनडीए लाईन्सच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत काळे कपडे परिधान करून आणि तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून निदर्शने केली. विरोधी पक्ष आणि पक्षांच्या एकाच वेळी आंदोलनामुळे क्रांतीचौक संकुलात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
बिलकुल आम्ही हा निषेध आहे, काळे कपडे घालून, काळ्या फिती बांधून, तोंडाला काळं पट्टी बांधून हा निषेध आम्ही व्यक्त करतोय. कारण हे सरकार महिला मुलीवरील अत्याचार थांबवू शकलेलं नाही. काळ्या घटना दररोज या महाराष्ट्रात घडतात आणि म्हणून आम्ही इथं एक रीतसर शांततेत बसून आंदोलन करतोय.
मात्र दुसरीकडे तुमच्या समोरही आंदोलन केलं जातं, ज्यांचं सरकार आहे तेही आंदोलन करतायत.
मला असं वाटतं त्यांनी इथं येऊन बसलं असतं चाललं असतं, काही अडचण नव्हती असं विशेष. जर त्याच घटनेसाठी तर इथं यायला पाहिजे होतं, काय प्रॉब्लेम नाही, वेगळं करायची काही गरज नव्हती.
एकीकडे अन्याय होतोय, मात्र सरकार त्यावर बोलायला तयार नाहीये, फक्त म्हणतं आम्ही कारवाई करतोय. यातून खरंच कारवाई होती का?
म्हणून तर आंदोलन करतोय आम्ही. सरकार कारवाई करू शकत नाही, सरकार सक्षम नाही, म्हणूनच आम्ही इथं बसलो.